चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचे, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कुडाळ हायस्कूलच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेत महिलांच्या अंतिम सामन्यात कुडाळच्या एस एम सिंधू संघाने विजेतेपद पटकावले, तर सावंतवाडी होली क्रॉस अ संघ उपविजेता ठरला आहे.
कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाच्या शतक महोत्सवाचं औचित्य साधून निमंत्रित संघांच्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन कुडाळ हायस्कूलमध्ये करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या तिसऱ्या दिवशी महिला गटाचे साखळी, उपउपांत्य, उपांत्य आणि अंतिम फेरीचे सामने झाले. सावंतवाडीचे होली क्रॉस अ आणि ब, जय गणेश मालवण आणि एस एम सिंधू कुडाळ हे संघ उपांत्य फेरीत पोहोचले. उपांत्य फेरीचा पहिला सामना सावंतवाडीच्या होली क्रॉस अ आणि मालवणच्या जय गणेश या संघांमध्ये झाला. या सामन्यात होली क्रॉस संघानं जय गणेश संघाला फारशी प्रतिकाराची संधी न देता त्यांचा पराभव केला आणि अंतिम फेरीत प्रवेश केला.
मालवण संघाची सगळ्यात मोठी ताकद म्हणजे रिद्धी बाहेर बसलेला दिसता आणि त्याच्यासोबत कवटे सर आचारसंहिता लागू झालेली असा, त्याच्यामुळे मी ह्याच्यावर काय बोलायचंही नाही. आणि ह्या आचारसंहितेच्यामुळे आमच्या रे नरड्या रे पाय गेलो असा, म्हणजे घसो फोडून येऊन आरडा चढवायचा लागता, नाहीतर मोठ्यान आमका काय बोलायची गरज नाही होती. साऊंड सिस्टीम वाल्यांचे बॉक्स सुद्धा उचलून वरती, म्हणून ते सुद्धा भिया घालवतं.
उपांत्य फेरीचा दुसरा सामना कुडाळच्या एस एम सिंधू आणि सावंतवाडीच्या होली क्रॉस ब या संघादरम्यान झाला. होली क्रॉस ब संघानं बलाढ्य एस एम सिंधू संघाला चांगली लढत दिली खरी, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि कुडाळचा एस एम सिंधू संघ अंतिम फेरीत पोहोचला. राष्ट्रीय खेळाडूंचा भरणा असलेला सावंतवाडीचा होली क्रॉस अ संघ आणि कुडाळच्या एस एम सिंधू यांच्यातला अंतिम सामना मध्यरात्री सव्वा दोन वाजता सुरू झाला, पण हा सामना पाहण्यासाठी क्रीडारसिक थांबून होते. दोन्ही संघांना उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. खेळाडूंनी सुद्धा नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घेतले. कुडाळ हायस्कूलचे मुख्याध्यापक प्रेमनाथ प्रभू वालावलकर यांनी नाणेफेक केली आणि अंतिम सामन्याला सुरुवात झाली. दोन्ही संघ तुल्यबळ असल्यानं आक्रमकता आणि टशन देत दोन्ही संघांनी सावध सुरुवात केली. कधी होली क्रॉस आघाडीवर तर कधी एस एम सिंधू आघाडीवर असं चित्र सुरू होतं. शाब्दिक चकमकी घडत होत्या. प्रेक्षक सुद्धा या लढतीचा आनंद घेत होते. कुडाळचा संघ घरच्या मैदानावर खेळत असल्यानं प्रेक्षकांचा पाठिंबा होताच. हळूहळू कुडाळ संघानं गुणांची आघाडी वाढवत नेत सावंतवाडी संघाला ऑल आउट केलं, पण सावंतवाडी संघानं सुद्धा जोरदार प्रतिकार करत आघाडी कमी केली. अखेर कुडाळची खेळाडू कोमल रणसिंग आणि काजल नार्वेकर यांनी जोरदार चढाया करत संघाला विजय मिळवून दिला.
पर इतना प्रेशर आता रहेगा मेरे ख्याल से कि आने वाले तक तो ये देखिए ये प्रेशर होता है कोच के ऊपर। मेरे ख्याल से जो ग्रीन कार्ड है, रेड कार्ड है, इनको दिखाना बहुत जरूरी है. आप बैठते बैठते ये बोल नहीं सकते.
तो आसानी से बोनस देना चाहेगी क्योंकि टीम जानते हैं.
के सबसे बड़े डिफेंडर आ चुके हैं और आते ही रेड का जिम्मा लिया है। एक डिफेंडर रेड के जिम्मा लेकर मैदान में दिखाई दे रहा है। तो मैं बात करता जाऊंगा स्नेहा टीवी की। हमने पहले हाफ में देखा था रेड में खासा कमाल नहीं कर पाई थी, लेकिन डिफेंस में वर्ल्ड रेड में खूब जिम्मा लिया है कोमल रण सिंह ने। पिछली मैच में स्टार रेडर रही थी कोमल, इस मैच में भी वही काम करते हुए इस बार निश्चित रूप से कॉर्नर को।
एस एम सिंधू संघाच्या खेळाडूंनी एकच जल्लोष केला. विजेत्या एस एम सिंधू संघाला प्रतिभा पाटणकर यांच्या हस्ते रोख रुपये दहा हजार शंभर आणि चषक प्रदान करण्यात आला. उपविजेत्या होलीक्रॉस अ संघाला रोख रुपये पाच हजार शंभर आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेत तृतीय क्रमांक होलीक्रॉस सावंतवाडी ब संघानं तर चौथा क्रमांक जय गणेश मालवण संघानं पटकावला. उत्कृष्ट खेळाडू म्हणून एस एम सिंधू कुडाळच्या काजल नार्वेकर हिची निवड करण्यात आली, तर उत्कृष्ट पकड अलिस्का अल्मेडा होलीक्रॉस सावंतवाडी अ आणि उत्कृष्ट चढाई कोमल रणसिंग एस एम सिंधू कुडाळ यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. स्पर्धेला रसिकांनी चांगला प्रतिसाद दिला. विशेषतः महिला प्रेक्षकांची उपस्थितीसुद्धा लक्षणीय होती. या स्पर्धेत कुडाळच्या काजल नार्वेकर, कोमल रणसिंग, सावंतवाडीच्या कोमल राऊळ आणि अलिस्का अल्मेडा तसंच पाटच्या सृष्टी राऊत या खेळाडूंनी उपस्थित प्रेक्षकांची आपल्या बहारदार खेळानं मनं जिंकली. स्पर्धेचं पारितोषिक वितरण कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या कार्यकारी सदस्य सौ प्रतिभा पाटणकर यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्याध्यापक प्रेमनाथ प्रभुवालालकर, उपमुख्याध्यापक मनोहर गुर्बे, पर्यवेक्षक विलास परब, कबड्डी फेडरेशन पदाधिकारी मार्टिन अल्मेडा, विठ्ठल पाटणकर, दिनेश आजगावकर, दादा शिरहट्टी, वैभव कोंडसकर, अनिल पवार, विजय मयेकर, रामचंद्र खाकर, ज्योती ठाकूर, सुवर्णा नवार, विलास पालकर, मंगेश राऊत, विनायक पाटकर, सूर्यकांत गोसावी, श्रीयुत सोनवडेकर, सुशीलकुमार कडुलकर, शैलेश नाईक हे उपस्थित होते. स्पर्धेचं समालोचन अजित मार्गी, श्रीयुत परब यांनी हिंदी, मालवणी आणि इंग्रजीमधून केलं. बक्षीस वितरणाचं सूत्रसंचालन दिनेश आजगावकर यांनी केलं. स्पर्धा निरीक्षक म्हणून मार्टिन आल्मेडा, पंचप्रमुख म्हणून तुषार साळगावकर, सहाय्यक पंचप्रमुख म्हणून वैभव कोंडसकर तसंच पंच म्हणून प्रीतम वालावलकर, किशोर पाताडे, सागर पांगुळ, आप्पा मुंज, अमित गंगावणे, संदीप सावंत, कृष्णा सावंत, शिवदास मस्के, रामप्रसाद जोशी, मधुकर पाटील, राजेश सिंगनाथ, अमोल मराठे यांनी काम पाहिलं. कुडाळ हायस्कूलचा माजी विद्यार्थी शैलेश परब यांनी यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण करून संपूर्ण जगभरातल्या क्रीडा रसिकांना घर बसल्या या कबड्डी स्पर्धेचा आनंद दिला. हे या स्पर्धेचं खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल. निलेश जोशी, Kokan Now, Kudal.